नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील एक नंबरची गाय दुसऱ्या वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता 22 ते 24 लिटरपर्यंत आहे. दुसऱ्या वेताची गाय 10 ते 12 दिवस टाईम आहे. व्हिडिओमधील 2 नंबरची गाय दुसऱ्या वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता 25 ते 26 लिटरपर्यंत आहे. 15 ते 20 दिवस हिलाही टाईम आहे. व्हिडिओमधील 3 नंबरची गाय पहिल्या वेताला आहे. हिची दूध देण्याची क्षमता 18 ते 20 लिटरपर्यंत आहे. हेल्प 18 ते 20 लिटरपर्यंत आहे. व्हिडिओमधील 4 नंबरची गाय दुसऱ्या वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता 18 ते 20 लिटरपर्यंत आहे. हेल्प. व्हिडिओमधील 5 नंबरची गाय दुसऱ्या वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता 22 ते 24 लिटरपर्यंत आहे. व्हिडिओमधील 6 नंबरची गाय हिची दूध देण्याची क्षमता 26 ते 27 लिटरपर्यंत आहे. दुसऱ्या वेताला आहे. 26 ते 27 लिटरपर्यंत दूध देण्याची क्षमता आहे. शेतकरी मित्रांनो, सर्व गाई 6च्या 6 मांडीवर असून यांची दूध देण्याची क्षमता सरासरी 15 लिटरपासून तर 27 लिटरपर्यंतच्या गाई आहेत. ज्यांना कोणाला याच्या टॉप क्वालिटीमध्ये माल खरेदी करायचा असेल त्यांनी संपर्क करा. सर्व क्वालिटीमध्ये माल खरेदी करून मिळेल. सर्व काही क्वालिटीमध्ये आहे. सडाच्या व अंगाच्या बोलीत तुम्हाला गाई खरेदी करून मिळेल. शेतकरी मित्रांनो, ज्यांना कोणाला घरगुती व लोणी मार्केटला गाई खरेदी करायची असेल त्यांनी व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. सर्व टॉप क्वालिटीमध्ये तुम्हाला माल खरेदी करून मिळेल. सर्व टॉप क्वालिटीमध्ये गाई उपलब्ध आहे.
व्हिडिओमधील 7 नंबरची गाय ताज वेलेली आहे. खाली कारवड आहे, ताज वेलेली आहे. हिची दूध देण्याची क्षमता ताजी वेलेली आहे. हिची दूध देण्याची क्षमता 26 ते 27 लिटरपर्यंत आहे. खाली कारवड आहे.